मित्रांनो, आज चला बघूया आपण कंटोरलीची भाजी. आणि मित्रांनो, ही पावसाळ्यात एकदा भाजी येते आणि मित्रांनो, ही सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. याच्यात प्रोटीन असतं आणि बिना खताची येते. चला बघूया तर कशी बनते. मित्रांनो, ही बघा शेतावरनं कंटोरली आणलेली आहे. ही बघा, ही एवढी मोठी आहे, आम्ही सापडून आणली होती शेतातून. आता हे मस्त कापून घेऊयात. मित्रांनो, याचे दोन भाग करायचे आहेत आणि याच्यामधलं बी काढायचं आणि अखेर नाही, जे कोवळे बी असतील वगैरे ते सगळे ठेवून द्यायचं. मित्रांनो, कंटुरली बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरता येतील तेवढी चिरून घ्यायची आहे, म्हणजे मसाले सगळीकडे लागतात. आता आपण कांद्याचं बघूया. कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला आता. तोपर्यंत कांदा कटिंग करून होईल तोपर्यंत मी तुम्हाला कंटुरल्याचं सांगते. मित्रांनो, कंटुरली एकदम रानमेवा असतो आणि ही एक म्हणजे ज- रानात, शेतात म्हणजे जंगली याच्यात भेटते. जे आपल्या कांदा कटिंग चालू आहे, इकडे कटिंग झालंय. आपण आता पुढची रेसिपी बघूया. लसूण, मिरची आणि हे बघा असं पातळ मध्ये चिरलेला कांदा आता आपण तेलमध्ये टाकून मस्त लालसर भाजून घेऊया. मित्रांनो, तेल मस्त गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यात मग जिरे टाकायची आहे. जिरे मस्त ही झालेली आहे, भाजलेली आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे. आता घेऊयात त्याच्यात ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली मिरची आणि हलवून घेऊयात. आता हळद, तिखट, गावाकडचा गावरान मसाला बारीक हलकसं हलवून घेऊयात आणि त्याच्यात कंटोरली टाकूयात. मस्त संपूर्ण कंटोरली टाकून घ्यायची आहेत. आणि मित्रांनो, जास्तही मसाला करपून द्यायचा नाहीये. ते मस्तपैकी हलवून घ्यायचंय आपल्याला. काय भारी वास येतोय भाजीचा. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आपण आणि त्याच्यावर आपण थोड्या वेळात झाकण ठेवूयात. मीठ मिक्स करून दोन मिनिटं वाफलून घेऊयात.
भाजी झालेली आहे तयार.
मिक्स करून घेतली.
मिक्स करून घेऊयात आणि मग एका ताटावरती काढून घेऊयात. व किती भारी दिसते मित्रांनो भाजी.
तुम्ही तुम्हाला नक्की सांगा कशी वाटली.
मित्रांनो, नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही भाजी आणि लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी.
लाईक करा.